की आमच्या गावामध्ये 15 दिवसापासून पूर्ण गाव पाण्याच्या टंचाईमुळे पूर्ण गाव बिमार आहे, हागवग चालू आहे.
15 ते 20 दिवस झाले पाण्यामुळे पूर्ण गावात रोगराई व संडासची लागण असे भरपूर ज्या तब्येती आहेत खराब झालेल्या आहेत लोकांच्या. ऐन दिवाळीच्या सणासुदीच्या दिवसात कमीत कमी आमच्या गावात आज 400 ते 500 लोक लागलेले आहेत. जो मजुराचा जो कामाचा किंवा पैसे कमवायचा जो टाईम आहे, म्हणजे सोयाबीनचा सोंगण्याचा जो सीझन होता, त्याच्यावर शेतकऱ्याची दिवाळी असते, मजुराची दिवाळी असते आणि त्याच वेळेस प्रशासनाच्या हलगर्जीमुळे संपूर्ण गाव आज बाधित झालेलं आहे या दूषित पाणी.
दिवाळीचा सण उजेडाचा, पण बुलढाण्यातल्या पिंपरी माळेगावात मात्र दिवाळीच्या दिव्यांऐवजी पेटल्यात आजारांच्या मशाली. दूषित पाण्यामुळं ग्रामस्थांच्या अंगावर शहारे, व्यवस्थेच्या निष्क्रियतेचा हा काळाकुट्ट चेहरा. सत्ताधारी आणि प्रशासन दोघेही झोपेत आणि ग्रामस्थ मात्र आरोग्याच्या अंधारात. हेच वास्तव्य आज आपण पाहणार आहोत. पिंपरी माळेगावातून थेट या सर्व परिस्थितीचा आढावा घेतला आहे आमचे आधुनिक केसरीचे Buldhana जिल्हा प्रतिनिधी सागर कुमार झनके यांनी. Buldhana जिल्ह्यातील sangrampur तालुक्यातील Pimpri Malegaon या गावात गेल्या 10 दिवसांपासून ग्रामस्थांचे हाल सुरू आहेत. ग्रामपंचायतीच्या पाण्याच्या टाकीतून पुरवले जाणारे पाणी दूषित असल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या दूषित पाण्यामुळं अनेक कुटुंबातील लोकांना मळमळ, उलटी आणि अतिसारासारख्या आजारांचा त्रास होत आहे. आरोग्य यंत्रणेला या घटनेची माहिती मिळताच तातडीनं PSC Wankhed आणि वरवट बकाल येथील आरोग्य केंद्रांमध्ये उपचार सुरू करण्यात आले आहेत. तथापि गावातील परिस्थिती अजूनही चिंताजनक आहे. ऐन दिवाळीच्या सणात लोकांना आनंद साजरा करण्याऐवजी रुग्णालयाची वाट धरावी लागत आहे. शुद्ध पाण्यासाठी ग्रामस्थांना अजूनही विहीर, नद्या आणि हँडपंपावरती भटकंती करावी लागत आहे. ग्रामपंचायत प्रशासन आणि शासकीय यंत्रणा कुचकामी ठरल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. गावातील महिलांनी, वृद्धांनी आणि मुलांनी आजारपणामुळे अतोनात हाल सोसले आहेत. चला आता पाहूयात गावचे सरपंच शांताराम चिपटे यांचं यावर काय म्हणणं आहे.
सध्या परिस्थिती चांगली आहे. दूषित पाणी होतं म्हणा विहिरीचं, पण काही एवढी काही लागवड नाही. <clears throat> शंभर लोक, 70-100 लोक लागलेले होते मागच्या सोमवारी, पण ते <clears throat> आपले जे आरोग्य विभाग आहे त्यानं कंट्रोलमध्ये आणले होते, पण नंतर त्याला डबल आल्यामुळे ते जरा <clears throat> double लागले होते. तर आता आपली सुविधा चालू आहे त्याच्यासाठी.
तुम्ही गावचे सरपंच आहात, तर हे जे दूषित पाणी आहे हे कशामुळे निर्माण झालं आणि हे दूषित पाणी कशामुळे झालं ते? कारण माहिती अशी भेटली आम्हाला की या विहिरीमध्ये माकड, कुत्रं वगैरे पडलेलं आहे, त्याच्यामुळे ते पाणी दूषित झालं. नेमकं हे पाणी दूषित होण्याच्या पाठीमागे काय कारण आहे?
तुम्ही इथं आलेले आता तुम्ही विहीर बघितलेली आहे, विहिरीत जाळी आहे, विहिरीत <clears throat> माकड काही पडू शकते काय तुम्ही पहा.
हो,
आता कोणी काही शॉपिंग केले का आमचा इलाज नाही.
नेमकं काय झालं होतं? पाणी दूषित पाणी कुठं?
ते एका ठिकाणी लिकेज होती पाईपलाईन आपल्या मोमिनाबादच्या ऐकून, त्याच्यानं थोडं दूषित पाणी झालं. आणि जे समजा आता हे नवीन विहीर आहे हे झिरपते खालून, त्याच्यानं दूषित पाणी झालं. तर आम्ही इथं बोर्ड गिर्ड लावलेला आहे आता की बुवा गावात कोणी पाणी पिऊ नये. तर सध्या आमच्या गावात विकतचं पाणी पिऊन राहिले आरोचं आणून.
सध्या किती पेशंट असतील आपल्या गावामध्ये?
तरी 100 पेशंट असते.
त्यांना मळमळ, संडास, उलट्या वगैरे.
हा संडास आहे त्याला, पण त्याचा उपचार चालू आहे. 2 ॲम्ब्युलन्स चालू आहेत आपल्या.
ग्रामसेवक संतोष पडाळे यांनी या घटनेविषयी काय सांगितलं तेही ऐकूया.
ग्रामपंचायत अधिकारी संतोष प्रभाकर पाडळे, पिंपरी आडगाव. तर हां सर, बोला.
काय झालं नेमकं सर या पिंपरी माळेगावमध्ये जे पेशंट सध्या खूप संख्या जात आहे सध्या आपल्या वानखेडला दूषित पाणी पिल्यामुळे, काय नेमकं प्रकरण काय आहे गावाचं?
ते पाईपलाईन फुटली सर काकणवाड्याच्या पुढे, म्हणजे आपलं 140 गावात पाणी आलं, तर त्याच्यात ते दूषित पाणी होतं शेजारी, तर ते शिरलं आणि आमच्याकडं टाकीचं काम चालू आहे असं, त्यामुळं आम्ही विहिरीमध्ये पाणी टाकतो, म्हणजे कमीत कमी 8-10 वर्षापासून. ते विहीर तर दोन्ही पाणी एकत्र राहतं, 140 गावचं पण आणि आपल्या विहिरीचं पण. तर त्याच्यामध्ये ते अडचण असल्यामुळं ही अशी परिस्थिती झाली.
सध्या लोक याचं पाणी पितात की आरोचं पाणी पितात सध्या मग?
नाही सर, आम्ही बाकी लोकांसाठी चांगल्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. माळेगुण गाड्या पण येतात गावात आणि इथं बोर्ड पण लावलेलं आहे, जे पाणी वगैरे पिऊ नका, दूषित पाणी.
नाही, अजून रस्ते काही चालू आहे आमचं.
आणि नंतर आपलं स्टेशन इथं काय नाव आहे, आरोग्य केंद्र वानखेड, तिथं ॲम्ब्युलन्स वगैरे येतात, तर आम्ही त्यांना तिथं पाठवतो.
वानखेड.
आणि आता ग्रामस्थ महेश गायगोळ यांचा थेट अनुभव ते काय सांगतात बघा.
मी महेश गायकवाड, राहणार पिंपरी, तालुका sangrampur, जिल्हा Buldhana. पिंपरी हे गाव आमचं जे गाव आहे, पिंपरी हे गाव हे Buldhana जिल्ह्यातील सर्वात शेवटचं गाव आहे. आमच्या इथं 15 ते 20 दिवस झाले पाण्यामुळे पूर्ण गावात रोगराई व संडासची लागण असे भरपूर ज्या तब्येती आहेत खराब झालेल्या आहेत लोकांच्या. ऐन दिवाळीच्या सणासुदीच्या दिवसात कमीत कमी आमच्या गावात आज 400 ते 500 लोकं लागलेले आहेत. जो मजुराचा जो कामाचा किंवा पैसे कमवायचा जो टाईम आहे, म्हणजे सोयाबीनचा सोंगण्याचा जो सीझन होता, जिच्यावर शेतकऱ्याची दिवाळी असते, मजुराची दिवाळी असते, आणि त्याच वेळेस प्रशासनाच्या हलगर्जीमुळे संपूर्ण गाव आज बाधित झालेलं आहे या दूषित पाण्यामुळे.
दूषित पाणी कशामुळे झालं नेमकं? काय काय कारण आहे दूषित पाणी होण्याचं?
दूषित पाणी आमच्या इथं दोन दोन टाक्या झालेल्या आहेत, पण कुठल्याच टाकीतून पाणी येत नाही. आमच्या इथं फिल्टर झालेलं 140 गाव प्रकल्पाचं पाणी, वान धरणाचं पाणी, हे स्वच्छ पाणी विहिरीत टाकल्या जाते, ते खराब केल्या जाते आणि नंतर गावाला पाजल्या जाते.
आणि दूषित होऊन प्यायले. म्हणजे खराब कसं केलं जाते नेमकं?
प्रत्येक ठिकाणी पैप फुटलेले आहेत, त्या पैपामधून लिकेज पाणी आहे, ते लिकेज पाणी, नालीचं पाणी त्याच्यात उतरते, नंतर ते पाणी सर्व पाणी खराब होऊन ते पाणी गावाला पाजल्या जाते.
तुम्ही कधी ग्रामपंचायतला हा विषय कधी कळवला?
मी BDOला 10 ते 12 दिवसाच्या आधी एक निवेदन दिलेलं आहे, पण प्रशासनाचं पूर्ण दुर्लक्ष आहे, प्रशासन येत नाही. अशी गोष्ट आहे की BDO साहेबाला गावसुद्धा माहीत नाही गाव कुठं आहे. BDO साहेबाच्या अंडरमध्ये असल्यावर BDO साहेब विचारतात की हे गाव तुमचं कुठे आहे. एवढं आमच्या इथं जे प्रशासन आहे दुर्लक्ष आहे, पूर्णतः दुर्लक्ष आहे.
म्हणजे आज हे सर्व
पूर्णतः सर्वस्व या गोष्टीला जबाबदार हे प्रशासन आहे, गावातली ग्रामपंचायत आहे.
हे तुम्ही सांगूनही कुठले अधिकारी तुमच्या निवेदनाची साधी दखलही घेत नाही.
नाही नाही नाही, कोणीच आलं नाही. आज 10-12 दिवस झाले कोणी आलं नाही, कोणी येत पण नाही आहे.
15 दिवस झाले.
सर्व हा जो फक्त आरोग्याचे जे आरोग्य याच्यावाले आहेत ते येतात, 2-4 गोळ्या देतात, करतात आणि निघून चालले जातात.
म्हणजे काय काय तुम्ही आव्हान करसाल प्रशासनाला?
आव्हान काय, निवेदनामार्फत आम्ही BDOला, पंचायत समितीला कळवलेलं आहे की 15 दिवसानंतर आम्ही महाराष्ट्र राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्या घरापुढे आंदोलन करून आत्मदहनाचा इशारा BDOला दिलेला आहे. तरीही BDO हा झोपलेला आहे, प्रशासन झोपलेला आहे. कुठलीच कारवाई नाही प्रशासनाची, आले पण नाहीत आणि काही चौकशी पण केली नाही, काहीच नाही, कोणाला आदेश पण दिले.
सध्या पाण्याच्या गावात काय व्यवस्था आहे तुमची?
पाण्याची काही व्यवस्था नाही आहे. सर्व हे पाणी आम्हाला बाजूला असलेलं माळेगाव आहे, तिथून सर्व लोक पाणी, फिल्टरचं पाणी आणून पित आहेत. बाकी काहीच
डबल हेच प्यायला लागते.
म्हणजे ग्रामपंचायत प्रशासनानं पर्यायी पाण्याची व्यवस्था कुठलीही केली नाही.
नाही, कुठलीच केली नाही, कोणाच प्रशासन ग्रामपंचायतने केली नाही किंवा कोणीच केली नाही. जे पाणी आहे ते पाणी हेच चालू पाणी चालू आहे. आता प्रशासनानं आमची आरोच्या पाण्याची, स्वच्छ पाण्याची सुविधा करावी, टँकरने आणावं, कसं आणावं. आम्हाला शेवटी आज संपूर्ण गावाचा प्रश्न आहे. प्रशासनाने याच्याकडे लक्ष देऊन आम्हाला स्वच्छ पाण्याचं कुठून तरी योजना करून आम्हाला 5 ते 6 दिवसात स्वच्छ पाणी द्यावे, अन्यथा गावाचा रोष वाढलेला आहे. याची सर्वस्व जबाबदारी प्रशासनाने येणाऱ्या काळात स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, संपूर्ण गावाचं एकमत झालं, आम्ही त्या निवडणुकीवर बहिष्कार टाकणार आहे. जर पुढे चालून जर कोणती घटना झाली याला सर्वस्व जबाबदार प्रशासन आहे.
आणि आज रोजी दूषित पाण्यामुळे एखादं कुठलं पेशंट दगावलं त्याला जबाबदार कोण?
त्याला संपूर्णतः जबाबदार हे प्रशासन राहील, ग्रामपंचायत राहील, स्थानिक लेवलवर वर ते पंचायत समिती राहील. जर कोणी दगावलं तर प्रशासनाला एवढीच आमची फक्त चेतावणी आहे की आम्ही ते प्रेत पंचायत समितीत नेऊन तिथं त्याला दहन देऊ.
गावात ते देणार.
मी पिंपरी अडगाववरून रामसिंग झाकडे बोलत आहो की आमच्या गावामध्ये 15 दिवसापासून पूर्ण गाव पाण्याच्या टंचाईमुळे पूर्ण गाव बिमार आहे, हाग वक चालू आहे, पण कोणीही किर घेऊन राहिलं नाही. आणि आज कालचा दिवाळीचा सण असल्यावर बी कोणाच्या घरी चूल पेटली नाही. आणि जे आम्हाला सरकारी कंट्रोल भेटून राहिलं, माणशी 2 किलो 3 किलो तांदूळ, बस तेवढंच प्रत्येकाच्या घरात. पूर्ण आम्ही मजूर लोक.
काय झालं होतं पाण्याचं हे तुमच्या गावामध्ये?
ते पाणी भयंकर खराब येईल आहे, पिंगट पिंगट पाणी येते आणि त्याच्यानं सारं पूर्ण गाव आमचं हागबकणं.
सरपंच साहेब म्हणतात सध्या कॅम्प आहे चालू, तिथं पेशंट वगैरे नेणं चालू आहे.
काही हे डबल डबल म्हणजे मी स्वतः 2-3 खेप गेलो पण जमलं नाही.
डबल डबल होऊ राहिलं ते.
प्रायव्हेट दवाखाना केला, जमलं नाही. यादानं पैसे काढू काढू आम्ही दवाखाने केले. आज त्या लोकांचे आमची दियाची सुद्धा लाईन नाही त्या लोकांचे पैसे.
म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी उपचार घेता तिथं तुम्हाला योग्य उपचार भेटते त्या ठिकाणी, तिथं नेल्यानंतर कॅम्पमध्ये?
कॅम्पमध्ये फक्त सलाईन दिले. जे मागच्या बुधवारी गेलो आम्ही तर ते सलाईन कोरं सलाईन लावलं त्यांना, त्याच्यात इंजेक्शन टाकलं नाही.
तुम्ही स्वतः गेले होते का?
मी स्वतः गेलो मागच्या बुधवारी.
बरं.
आणि या बुधवारी गेलो तर एक इंजेक्शन त्याच्यामध्ये सलाईन एक इंजेक्शन सोडेल आहे. आणि ते काही नाही, त्याला पहिले सांगितलं, म्हटलं आम्ही पूर्ण लोक हातपायानं गेलो, कारण की संडासनं ताकद कोणास राहिली नाही. आणि दिवाळीचा सण असल्यावर आम्ही कोणीही मजुरानं दिवाळी केली नाही. काहून की आमच्या घरामध्ये फक्त 2 किलो तांदूळ एक माणशी, 3 किलो गहू, आपल्या 2 किलो गहू 3 किलो तांदूळ भेटतात माणशी.
ग्रामपंचायतीचं म्हणणं असं आहे की आम्ही व्यवस्था करून राहिलो सर्व तुमची, तुम्हाला शुद्ध
करून राहिले पण काही करतील मेल्यावर.
या ठिकाणी शुद्ध पाण्याची तुम्हाला व्यवस्था केलेली आहे त्यांनी इथं आणण्याची गावामध्ये.
नाही, अजून आणलंच नाही.
मग तुम्ही पाणी कुठलं पिता तुम्ही?
आम्ही पहिले काही जे आमच्याजवळ जे यादानं पैसे काढले त्यातले थोडेफार पैसे राहिले तर आम्ही माळेगावून कॅना आणल्या. आता तशी उधार भेटत नाही, आम्ही शेवटी या विहिरीतच पाणी पिऊन राहिलो.
दिवाळीच्या प्रकाशात आरोग्याचा अंधार पसरवणारी ही परिस्थिती प्रशासनासाठी गंभीर इशारा आहे. पाणी ही मूलभूत गरज असून त्यातच दूषितपणा असेल तर माणुसकीचा दिवा कसा पेटणार? पिंपरी माळे गावातील ग्रामस्थांनी आता शुद्ध पाणी आणि शुद्ध व्यवस्था अशी मागणी केली आहे. प्रतिनिधी सागर कुमार झनके, aadhunik Kesari, Buldhana.